तर चला, आज मी तुम्हाला माझ्या लग्नातल्या गावदेवाची मजा सांगते. रामकृष्णाई सगळ्यांना, माझं नाव Kishori. आता गावदेव म्हणजे नेमकी पद्धत काय असा प्रश्न पडला असेल तर ऐका. आमच्या भागात म्हणजे साताऱ्यात लग्नाच्या एक दिवस अगोदर नवरा नवरी गावातील देवांना पाया पडून त्यांना लग्नाचं आमंत्रण द्यायला जातात आणि मग ह्या दरम्यान हौस म्हणून नवरी नवरदेवाची जास्त करून घोड्यावरून मिरवणूक निघते, ज्याला आम्ही गावदेव सोहळा असं म्हणतो. तुमच्याकडे सुद्धा असा काही सोहळा असतो का? कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि हो, ह्या कार्यक्रमात साऊंड डीजे असल्यामुळे सगळेच खूप धमाल करतात. तरीही जेव्हा जेव्हा लग्नाच्या प्लॅनिंगचा विषय निघायचा तेव्हा मी मात्र मिरवणुकीसाठी जराही तयार नव्हते. मला घोड्यावर बसायला जमेल का? मी पडली तर काय? आपण घोड्यावर आणि सगळे आपल्याकडे बघणार, कसं वाटेल? असे बरेच प्रश्न मला पडायचे. पण आम्हाला तुझ्या लग्नात खूप नाचायचं आहे, मिरवणुकीसाठी तयार झाली नाहीस तर आम्ही डायरेक्ट तुझ्या लग्नाच्याच दिवशी येऊ, अशी धमकी भावांकडून भेटताच मला मनाची तयारी करण्याशिवाय काहीच पर्याय उरला नव्हता. आता मी घोड्यावरती बसायला घाबरली की काय झालं पुढे बघा. ठरल्याप्रमाणे लग्नाच्या एक दिवस अगोदर घरातल्या देवांसोबत मोठ्यांच्या पाया पडून गावातील देवांचा आशीर्वाद घ्यायला गेलो आणि बघता बघता आली ती घोड्यावरती बसायची वेळ. सुरुवातीचे 5 मिनिटं ऍडजस्ट व्हायला गेले तेव्हा विचार आला, आपल्या महाराजांना व मावळ्यांना घोड्यावरती बसायला कसलं थ्रिलिंग वाटत असेल ना. त्यांची आठवण होताच लगेचच त्यांचा नामघोष केला आणि नंतर माझी संपूर्ण भीती अचानकच गेली. डीजे सुरू झाला. आता सगळेच माझ्यासमोर गाण्यांवरती जोरदार नाचताना बघून मला कसं राहावेल, नको नको म्हणत खरं तर आज मी खूप मजा केली. कारण माझ्या घरातल्यांनी मला स्ट्रिक्टली सांगितलेलं, कशाचाही विचार न करता तू बिनधास्त फक्त आणि फक्त मजा कर. लग्ना अगोदरचा हा माझ्या घरातला शेवटचा दिवस आमच्या सगळ्यांसाठीच खूप आठवणीतला होता. त्यासोबतच नेक्स्ट डे असणाऱ्या लग्नाच्या दिवसासाठी सगळेच खूप एक्सायटेड होते, कारण आम्ही आमचं लग्न थोड्या खास पद्धतीने केलं. आता ते नेमकं काय तुम्ही गेस तर करू शकता, पण आपण ते बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.